संगमनेर तालुक्यातील घोलेवाडी येथील हरिनाम सप्ताहात हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा केला राहता येथे जाहीर निषेध घोलेवाडे येथे सुरू असलेल्या हरिनाम सप्ताहाच्या कीर्तनामध्ये गोंधळ घालणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी राहता पोलीस स्टेशन येथे निषेध आंदोलन करून निवेदन देण्यात आले यावेळी माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ नितीन कापसे सचिन भैरवकर प्रवीण सदाफळ डॉक्टर स्वाधीन गाडेकर संतोष सदाफळ सुनील लोंडे पंकज कुलकर्णी गणेश आर्ने चेतन रणमाळे सागर कापसे हबप संतोष महाराज दीक्षित हबप विरेंद्र महाराज नळे रवींद्र आग लावे हरिभाऊ गाडेकर किरण शेळके राजेंद्र साळुंके नंदकुमार जेजूरकर आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते एन एस करता अनिल सह संपादक नवनाथ पाटील सदाफळ राहता शरम करो महाराष्ट्र करो शरम करो शरम करो, शरम करो।, शरम करो। भारत माता की जय वंदे मातरम जय भवानी शिवाजी सियावर रामचंद्र की संगमनेर तालुक्यातील तुलेवाडी येथील झालेल्या हरिणाम सप्ताच्या कार्यक्रमामध्ये जो प्रकार घडला ज्या प्रवचनकारी महाराज होते त्यांच्यावर काही गुंडांनी त्या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्याचा मी आमच्या राहता शहराच्या वतीने व संपूर्ण शिर्डी मतदारसंघाच्या वतीने तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी जाहीर निषेध या ठिकाणी करतो आणि या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की गेल्या नऊ महिन्यापासून नऊ महिन्यापासून आपण बघितलं असेल ज्यावेळेस सत्ताधारी गाठाचा पराभव त्या ठिकाणी झालेला होता आणि हा पराभव त्यांना काही अंशी तो पसलेला नाही पसला नाही कारण असं आहे की ते इतके धुंदीमध्ये होते की आपण चाळीस वर्ष सत्यमध्ये आहोत आप आपल्याला कुणीच काही करू शकत नाही अशा अवेर भा भावनेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी निवडणुकीकडं लक्ष दिलं नाही ज्यावेळेस एखाद्या युद्धामध्ये सरसेनापती जर गाळ राहिला तर त्याची सेनाही गाळ राहते आणि ह्या गोष्टीमधून त्या त्या ठिकाणी थोरात साहेबांचा पराभव झाला आणि थोरात साहेबांचा पराभव झाल्यानंतर त्या ठिकाणचं जे वातावरण तयार झालं ते अत्यंत दूषित त्या ठिकाणी झालेलं होतं निवडणुकीच्या अगोदरसुद्धा डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सभेवर हल्ला करणे त्यांच्या कार्यक्रमामध्ये धिंगाणा घालणे त्यांच्या कार्यक्रमाला ग्राउंड मिळून न देणे अशा प्रकारच्या घटना ह्या पहिल्यापासून तर तसं म्हटलं तर थोरा साहेबांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घडून आणलेल्या होत्या आता नऊ महिने झाले तरी थोरात साहेबांनी याच्यावर आत्मपरीक्षण करायला पाहिजे होते की आपला पराभव कशामुळं झाला कोणामुळं झाला कोणत्या संघटना आपल्या विरोधात एकत्र आल्या आणि आपल्या पराभवाला कारणीभूत झाले याचं कारणीमीमांसा त्यांनी त्या ठिकाणी शोधली पाहिजे होती आणि आज, आज ते, ते, मा ते न करता त्यांनी आज उलटे मंत्र परत चालू केलेले आहेत त्यांनी आमच्या हिंदू धर्मावर त्या ठिकाणी हल्ले त्या ठिकाणी चालू केलेले आहे मला माहीत नाही का हे ते कोणाला खुश करण्यासाठी कोणत्या एका समाजाला खुश करण्यासाठी त्या ठिकाणी असा प्रकार ते करत आहे तर त्यांनी याच्यातून बोध घेतला पाहिजे की आपण अशा प्रकारे आपल्या पराभवाचे कारण कारणाला समोरे सामोरे जाण्यापेक्षा आपण लोकांवर किंवा साधू संतांवर हल्ला करून आपण परत निवडून येणार नाही म्हणून माझी त्यांना एक कळकळीची सूचना म्हणजे मी एक लहान कार्यकर्ता आहे की तुम्ही अशा प्रकारे परत हे आंदोलन किंवा अशा प्रकारचे जे भॅड हल्ले हे करूनही आणण्यात आहे याच्यानंतर तीव्र असं आंदोलन आम्ही स्वत आमच्या शहरामध्ये असेल किंवा संगमनेरमध्ये येऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू एवढंच मी या निमित्त महाराष्ट्राचा इतिहास बघितला असता संत वारकरी परंपरेचा हा महाराष्ट्र आहे आजपर्यंत कधी अशी घटना आपल्याला ऐकवत नाही की कुठल्याही अशा अखंड हरिणाम सप्ताहामध्ये एखाद्या महाराजांचं कीर्तन त्या ठिकाणी थांबवण्यात आलं त्यांच्यावर धावून जाण्याचा प्रयत्न आला त्यांची गाडी फोडली गेली त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न आला असा प्रकार गुलेबाडी तालुका येथे काँग्रेस प्रणित गुंडांनी त्या ठिकाणी केला <coughs> संतांनी महाराजांनी आता त्यांच्या कीर्तनामधून किंवा प्रवचनामधून काय बोलायचं हे जर असे लोकं ठरवत असतील तर हे चुकीचं आहे त्यांनी आत्मपरीक्षण न करता आपल्या नेत्याचा पराभव काय संतांमुळे झाला काय असा मला त्यांचा सवाल आहे अशा या लोकांना त्या ठिकाणी जाप बसला पाहिजे आणि संत वारकरी जी परंपरा आहे आपण ऐकतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला वारकऱ्यांवर त्या आषाढीला यात्रेला जात असताना जर त्यांना रस्त्यात कोणी त्रास देऊ नये म्हणून त्या ठिकाणी धारकरी दिलेले होते आणि मग आता आपण विसरला आहात का या वारकऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी धारकरी देखील उपस्थित आहेत पुन्हा जर अशी घटना या महाराष्ट्रात घडली तर ते त्याचा आम्ही याहीपेक्षा तीव्ररित्या निषेध करू आज या ठिकाणी राहता पोलीस स्टेशन येथे पी आय साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे मने... की या गुंडांचा त्वरित बंदोबस्त करावा आणि वारकरी संप्रदायाला संरक्षण द्यावे असं आम्ही या ठिकाणी निवेदन केलेलं आहे बाळासाहेब थोरात म्हणा तर म्हणेल की अगदी बरोबर प्रश्न आहे हा हे बाळासाहेब थोरातांचे जे कार्यकर्ते आहेत यांच्याकडून निवडणुकाजवळ आल्या आहेत आणि म्हणून असं करण्याचं काम आहे कारण आपण जर कार्यकर्ते बघितले तर त्यातले एक त्यांचे पिये आहेत एक पीएचा मामा आहे जर हे लोकं जर संत महंतांवर आणि असं प्रवचन करणाऱ्या वारकरी संप्रदायावर जर धावून जात असतील तर नक्कीच त्यांच्यासाठी आगामी निवडणुकांची ही अशा प्रकारची तयारी आहे का असा मला उलट त्यांना सवाल आहे त्यांनी हे पण सांगितलं नाही वारकऱ्यांनी काय बोलावं मी मगाशी बोलल्याप्रमाणे हे जर ही लोकं ठरवणार असतील तर मग आता यांचा देवच वाली आहे नाम ते अखंडारम सप्त्यामध्ये संग्राम बापू भांडारे यांचं कीर्तन चालू असताना त्या ठिकाणी महाराज कीर्तनला उभे असताना महाराज आपल्या वाणीतून त्या ठिकाणी प्रबोधन करीत असताना काही समाजकंटकांनी त्यांचं कीर्तन थांबवण्याचा प्रकार त्या ठिकाणी बंद पाडण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी आपण स्वतंत्र भारतात राहत असताना या ठिकाणी प्रत्येकाला आपला विचार मांडण्याचा अधिकार असताना काँग्रेसच्या काही धर्माच्या विरोधात असणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी चालू कीर्तन बंद पाडून महाराजांचा महाराजांचा अपमान केला तो महाराजांचा अपमान नसून हा सगळा अखिल भारतीय हिंदू समाजाचा अपमान त्यांनी केला कोणाला तरी खुश करण्यासाठी आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी त्यांच्या बच्च्यांनी जो प्रकार केला तो प्रकार अत्यंत निंदनीय आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी राहता तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध नोंदण्यासाठी या ठिकाणी सगळे कार्यकर्ते या संत महंताच्या पाठीशी उभे राहून या संत महंताला ताकद देण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी या काँग्रेसमय कार्यकर्त्यांनी जो बेआडा हल्ला केला त्याचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी राहता स्टेशनला निवेदन दिलं आहे आणि त्यांचा या ठिकाणी निषेध केलेला आहे संगमन तालुका धुलेवाडी या ठिकाणी अखंड अहिणाम सप्ताहामध्ये जो काही वारकरी संप्रदाय संप्रदायावर संप्रदाया जो गाय घाला घातला आमच्या संप्रदायाचे वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ आणि प्रेरणास्थान असलेले आमचे आदरणीय संग्राम बापूजी भंडारी यांच्या कीर्तनामध्ये कीर्तन चालू असताना जो काही त्यांच्यावर भिहाड हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्या निषेधार्थ आम्ही राहता तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि यापुढे जर अशा विकृत गोष्टी जर या संप्रदायाच्या दृष्टीनं होत असतील आणि या नारदाच्या गादीवर उभं राहून या संत महंत आपल्याला जे हिंदुत्ववादी आपल्याला जे ब्रह्मज्ञान देत असतात यांच्यावर जर आपल्या या भारतासारख्या या हिंदुत्ववादी या ठिकाणी जर ध्याड हल्ले होत असतील तर मी या या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो आणि यापुढे जर असं कृत्य संगम तालुका असू किंवा कुठलाही तालुका असू या ठिकाणी जर या आमच्या संप्रदायावर जर झाला तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन आम्ही सकल हिंदू समाज आणि वारकरी संप्रदाय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोर्चा त्या ठिकाणी घेऊन जाऊ आणि याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो धन्यवाद